2 वर्षांच्या रिलेशनशिपनंतरही शारीरिक मानसिक छळ करून RK नगरमधील तरुणाच्या जीवन संपवण्यास कारणीभूत ठरल्याप्रकरणी करवीर पोलिसांनी जुना बुधवार पेठ येथील ओंकार सुनील सावंत 27 यास रविवारी अटक केली. त्याला सोमवारी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. विनायक शांताराम बोराडे, राहणार कात्रताबाद, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव यांनी संशयिताविरुद्ध फिर्याद दिली. सहकारी मित्राकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून RK नगर, पाचगाव, तालुका करवीर येथील आकाश शांताराम बोराडे वय 23 याने घरात तुळईला गळफास घेऊन जीव संपवले. गुरुवारी दिनांक 15 सायंकाळी ही घटना घडली होती. जीवन संपवण्यापूर्वी त्याने पाच पानी सुसाईड नोट लिहून ठेवली होती. त्यात संशयित ओंकार सावंत यांच्याकडून होणाऱ्या शारीरिक व मानसिक छळाला कंटाळून व धमकीला वैतागून जीवनाचा शेवट करून घेत असल्याचे म्हटले होते. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी सुसाईड नोट ताब्यात घेतली होती. संशयित तरुणाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी करण्यात येत होती. मात्र रविवारी सकाळी आकाश बोराडे याचा भाऊ विनायक बोराडे याने संशयिताविरुद्ध दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, आकाश बोराडे व संशयित ओंकार सावंत दोघेही 2 वर्षे रिलेशनशिपमध्ये होते. दोघात काही कारणातून मतभेद निर्माण झाल्यानंतर संशयिताने ओंकारला शिवीगाळ, मारहाण करून माझे प्रेत बघितलेस, आता वाईटपणही पाहा, अशी धमकी दिली. संशयिताकडून होणाऱ्या शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून भावाने गळफास घेऊन जीवन संपवल्याचे म्हटले आहे. आकाशच्या जीवन संपवल्याच्या कारणास संशयित ओंकार जबाबदार असल्याचेही नमूद करण्यात आले आहे. फिर्याद दाखल होताच करवीर पोलिसांनी ओंकार सावंत यास अटक केली. त्याला सोमवारी न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचे तपास अधिकाऱ्यांनी सांगितले. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.